Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक खास रेसिपी, डाळीतलं मटण. डाळीतलं मटण ही एक पारंपरिक, घरगुती आणि खास चव असलेली रेसिपी आहे, जिथे मटण डाळीसोबत शिजवलं जातं. ही रेसिपी ग्रामीण महाराष्ट्रात किंवा काही ठिकाणी घरगुती स्टाईल मटण म्हणूनही ओळखली जाते. मटण वेगळ्या स्टाईलमध्ये खायचं असेल तर हे डाळीतलं मटण तुम्ही एकदा ट्राय करून बघाच. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मटण स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. मग आपण मसूर डाळ घेणार आहोत, ती सुद्धा छान आपल्याला धुवून घ्यायची आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेणार आहोत. याचं छान आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. हे वाटण मी कच्चंच घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडंसं पाणी टाकून हे वाटण वाटून घेतलं आहे. फोडणीसाठी आपण कांदा घेणार आहोत. कांदा आपल्याला छान बारीक कापलेला घ्यायचा आहे. एका कढईमध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. डाळ आणि मटण यांचा संगम यामुळे चव आणि प्रोटीन दोन्ही मिळतात. छान आपण लालसर रंग येईपर्यंत कांदा हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. गावाकडची चव हवी असेल तर हे डाळीतलं मटण तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती गरम मसाला आणि 2 मोठे चमचे आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. मसाले आपण कांद्यामध्ये छान परतून घेणार आहोत आणि मसाले परतताना आपल्याला फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे, ते सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. मटण शिजवल्यानंतर मटणात डाळीचा स्वाद मिसळतो, जे खूपच वेगळं आणि चविष्ट लागते. छान आता परतून झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून जे आपण वाटण टाकले आहे ते करपून जाणार नाही. पुन्हा हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा, तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना आणि घरच्यांना खूप आवडेल. आता त्या ग्रेव्हीमध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं मटण टाकणार आहोत.
मटण छान आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं आहे. डाळीचा गोडसरपणा आणि मटणाचा मसालेदारपणा मस्त जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. छान आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि खरी चव, संपूर्ण मटणाची चव ही मटण शिजवण्यावर अवलंबून असते. मटण डाळीतलं तुम्ही जेव्हा बनवणार असाल तेव्हा मटण छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे आणि छान तर्रीसुद्धा आली आहे आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे डाळीतलं मटण. मटण नीट आपण तेलात परतून घेतलं आहे, चव तिथूनच सुरू होते. आता 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, छान वाफ येऊन द्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त वाफ आली आहे आणि छान रंगसुद्धा आला आहे. पुन्हा आपण छान हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटण शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. मस्त मटण आपण शिजवून घेणार आहोत. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस मिळून चवीला जणू गावाकडचा स्पर्श देतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून घेऊया. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त रंग आला आहे आणि रस्सासुद्धा आता आटला आहे आणि बऱ्यापैकी आपलं मटण शिजलं आहे. माझ्या मेहनतीला तुम्ही साथ द्या. 1000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी आप मला मदत करा. 1000 सबस्क्रायबरची माझी छोटीशी वाटचाल आहे. सबस्क्राईब करा आणि माझा प्रवास तुम्ही खास करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर कृपया लाईक करत जा. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मसूर डाळ टाकायची आहे. ही डाळ खरं तर साधी वाटते, पण मटणाच्या रश्श्यात मस्त मिसळली ना तर तिची चव मात्र दुप्पट होते. छान आपण डाळ मटणामध्ये परतून घेणार आहोत, एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला.
प्रोटीनने भरलेली आणि पारंपरिक चव असलेली स्पेशल रेसिपी आहे ही. मस्त आता डाळ शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत आणि मस्त आपल्याला डाळ 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. आता गटारी जवळ आली आहे, तर गटारीसाठी काहीतरी स्पेशल बनवायचं आहे का तुम्हाला? मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त उकळी आली आहे, छान वाफमध्ये मुरलं आहे ते मटण. खमंग वास सुटला आहे घरभर आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हे. पुन्हा मी थोडंसं पाणी टाकलं आहे डाळ व्यवस्थित शिजण्यासाठी. पुन्हा आपल्याला 5 मिनिटांसाठी हे शिजवून द्यायचं आहे. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत आपण. 5 मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. बघू शकता जबरदस्त झालं आहे मटण. डाळ पण मस्त शिजली आहे आणि मटणसुद्धा छान शिजलं आहे. हे डाळीतलं मटण तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.